नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर श्री हेमंत बापट आहे. अ, थोडंसं इंट्रोडक्शन देतो कारण खूप जण प्र-, वारंवार प्रश्न विचारतात. दादांचं नाव आहे हेमंत अशोक बापट. त्यांचा इलेक्ट्रॉनिक्सचा बिझनेस आहे. तुम्ही जे मोठ्या मोठ्या वाद्यवृंदांमध्ये मोठे मोठे कीबोर्ड्स बघतात यामाहाचे, ते रिपेअर करणं, मोठ्या मोठे म्युझिक सिस्टम्स रिपेअर करणं हे त्यांचं मेन काम आहे. दादा जेव्हा डॉक्टर म्हणतात ते आहे त्यांचे, त्यांनी ज्यांना गुरु मानलं ते, अ, वैद्य अशोक श्रीपाद भट हे आयुर्वेदाचार्य होते आणि त्यांचं अध्यात्मावरती खूप छान दांडगा अभ्यास होता. दादा सर म्हणतात ते ऍक्च्युली ते मला म्हणतात, कारण त्यांना काही, अ, व्हिडिओ क्लिप द्यायचे असेल, फोटो द्यायचे असेल तेव्हा सांगतात की मी सरांना ते पाठवतो, ते व्हिडिओमध्ये घालतो. हा बेसिक गोष्ट झाली. आ, हे जे तुम्ही जे आम्ही कॉन्व्हर्सेशन बघता ते कॉन्व्हर्सेशन प्रायमरीली असं आहे की जसे दादा आणि त्यांच्या गुरूंमध्ये कॉन्व्हर्सेशन होतं, इकडे टेक्नॉलॉजी आली आणि इकडे मी समोर बसलोय फक्त, पण हे आपल्या सगळ्यांसाठी आहे. त्यांना जे गुरूंकडनं ज्ञान मिळालं ते गुरूंचे ज्ञान आपल्याला सगळ्यांना ते प्रसारित करत आहेत. पुढची एक गोष्ट, दादा पैसे घेत नाहीत. तुम्ही इकडे त्यांच्यासाठी त्यांनी सरळ सांगितलं इकडे येताना जर आला तिकडे तर काही घेऊन येऊ नका. तर हे तेवढं तुम-, तुम्ही तेवढी, तेवढा मान ठेवा आणि तेवढी रिस्पेक्ट ठेवा या गोष्टीमध्ये. आणि एक त्याच्यामध्ये एक आणखीन एक सांगतो, मी स्क्रीनवरती येत नाही त्याचा सांग रिझन सांगतो की मला लाईट्स बघायला लागतात, मला कॅमेऱ्यावरच्या सेटिंग्स बघायला लागतात, कधी कधी रेकॉर्डिंग बंद होतं, म्हणून मी पाठीमागे बसलेलो. ज्या व्यक्तीला काही येत नाही त्यांनी फक्त बुगू बुगू मान हलवण्यापेक्षा <laughs> छानपणे बसून ऐकावं आणि व्यासपीठ जो जो व्यक्ती आहे ज्याचा अभ्यास आहे त्या व्यक्तीला व्यासपीठ द्यावं. आता मी आता कॅमेरा बंद करतोय, मी दिसणार नाही तुम्हाला, आता फक्त दादा दोन मिनिटं द्या.
श्रीराम नमस्कार. सर्व देवमाझा ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेले किंवा हा चॅनल पाहणाऱ्यांना एक जसं स आता सरांनी सांगितलं की बरेच जण संपर्क करतात आणि बापट गुरुजी का असं विचारतात. मुळामध्ये सरांनी आत्ता कर सगळ्यात महत्त्वाचा भाग आत्ता स्पष्ट केला, तो आज वास्तविक मी तो करणारच होतो की मी एक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये माझा पारंपरिक ज्योतिषशास्त्र, कृष्णमूर्ती ज्योतिषशास्त्र, रत्नशास्त्र, अंकशास्त्र, नक्षत्रशास्त्र आणि मुख्यत्वे देगलूरकर सर यांच्याकडनं कंपनशास्त्र ह्याच्यावरती मी वेगळा स्वतःचा अभ्यास केलेला आहे. जेव्हा समोरनंच येतात की गुरुजी आहेत का, तर कृपया माझं असं एक सगळ्यांना विनंती आहे की मी गुरुजी नाही, मी आपल्या सर्व लोकांसारखाच एक सर्वसाधारण आहे.
आणि फक्त माझ्या गुरूंनी आजपर्यंत जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांचं पालन करून त्याच्यावरती आपण समाजाला जेवढं ज्ञान मला जे प्राप्त झालं आहे त्याच्यात थोडेसे कमी जास्त करून समाजाला ते देणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट अशी की एक आत्ता चार दिवसापूर्वीच खूप मोठे यती संन्यासी यांची भेट झाली आणि एक गोष्ट कळली की जे मी करतोय ते योग्य करतोय. म्हणजे काही पुस्तकं सहा प्रसिद्ध आहेत, सगळ्यां सगळ्यांनीच म्हटलं की पुस्तकं बाजारात कुठं मिळतील, ॲमेझॉनवर आहेत, तर ती विकाऊ नाही आहेत. तर ती पुस्तकं पुढच्या महिन्यात एक कार्यक्रम करणार आहे, तेव्हा ती मी कुठलंही विनामूल्य ती पुस्तक लोकांना देतो. फक्त बाहेरगावचं जे असेल त्यांना ते तुम्ही पाठवा, आम्ही पैसे देतो, तर तसं ते करू शकत नाही. तुम्ही कधी पुण्याला आलात किंवा नातेवाईक असाल तर प्रत्येकाला एक कॉपी, म्हणजे आम्ही चार घरात आहे, चार जणांना पाहिजे, तर तसं नाही, एकच कॉपी तर ती मी देतो. कोणीही जर म्हटलं की यांच्याकडच्या पुस्तकाची अमुक किंमत आहे तर ते खोटं आहे, कारण कुठलेही पैशाचं इथं आम्ही मी ठेवलेलंच नाही आहे, कारण ज्ञान हे विकू शकत नाही. दुसरी गोष्ट की जशी गुरुआज्ञा होती की आर्थिक ह्या गोष्टीमध्ये करायचं नाही, म्हणजे आर्थिक नियोजन किंवा माझं माझा व्यवसाय हा माझ्या कुटुंबीय चा म्हणजे कुटुंब व्यवस्था चालवण्यासाठी हा योग्य आहे आणि त्याचंच पालन माझ्याकडनं होतं. ह्याच्यात अजून एक असं सांगायचं हे करतो की आत्ता मला दोन दिवसापूर्वी आलं की मुंबईला अमुक ठिकाणी तुम्ही येता तर तिथं तुम्हाला एक दाढे म्हणून एक म्हणजे नावच सांगतो की त्यांनी की तिथं आलं तर आम्ही तुमची भेट घालून देऊ, तर तसं काहीही नाही आहे. म्हणजे अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर मला मी मला कोणी संपर्क केला की मी आधी विचारतो की तुम्हाला नंबर कोणी दिला. मुळामध्ये नंबर लपवायचंही काही कारण नाही आहे, पण काही लिमिटेशन्स असतात, कारण व्यावसायीकरण करून किंवा प्रत्येकाला अडचण ह्या जीवनामध्ये ह्या असतात, तर सगळ्यांपर्यंत पोचणं शक्य होत नाही. थोडेसे पेशन्स लागतात, मग आम्ही असं करतो तसं करतो, त्याच्या एका हे कुठले चमत्कार किंवा ह्या गोष्टी नसतात की त्यांनी अनुषंगाने इमिजिएट कुठले इफेक्ट मिळाले. बरेच जण म्हणतात की तुम्ही म्हणजे जसे गुरुजी बोलताय का तसे डॉक्टर बोलताय का, तर मी डॉक्टरही नाही, मी फक्त इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे हे लक्षात ठेवा.
ज्यांचे ज्यांचे काही त्रास आहेत त्यांनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरना दाखवणं किंवा त्यांच्या मार्फत औषध घेणं गरजेचं आहे. हे मुद्दामून नमूद एवढ्यासाठी करतो की आत्ता ज्याप्रमाणे सर्व गोष्टी बाह्य जगतात घडत आहेत तर त्याच्या कृपया हे करू नका, पाठीमागं जाऊ नका आणि स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. म्हणजे ही अक्षरशः कळकळीची मागंही दोन तीन पॉडकास्टमध्ये सांगितलं की असं काहीही नसतं. ते आपण स्वतः जर एखाद्या महात्म्याला बोलायचं झालं, एखाद्या संतांना बोलायचं झालं तर ते अगदी विठ्ठलाला बोलायचं झालं तर तो तुम्हाला स्वप्नात येईल, असं वाया वाया येणार नाही. तर त्यामुळे ही गोष्ट खूप कोरून ठेवा. आणि काही गोष्टी आत्ताही एक मागच्या आठवड्यात प्रसंग घडलेले आहेत, तर हा मुद्दा म्हणून सांगतो की एका I T इंजिनियरला जर असा तेरा चौदा कोटीचा फटका बसत असेल सुशिक्षित, तर ह्याच्यातनं म्हणजे त्या माणसाला फसवलं हा आपण एवढं बोलून फक्त मोकळं होतो. पण समाजाच्या दृष्टिकोनातनं जर भाग केला की समाज आज किती पिडला गेलाय, म्हणजे त्याची त्याला पेशन्स म्हणजे संयम नावाचा प्रकार राहिलाच नाही की मी सगळं घरदार विकतो पण मला काहीतरी सोल्युशन द्या, आणि ह्याचा फायदा घेतला जातो. तर त्यामुळे तुम्ही सगळे सुशिक्षित आहात, डोळे उघडून बघा. आणि आपण आपल्या पॉडकास्टमधनं किती वेळा सांगितलेले आहेत की छोट्या छोट्या कृती आपण केल्यानंतर आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. कितीही कोणी असलं, फक्त संतच समोर आले तर तुमची जखम जी असेल ना तर हात भरून ते नीट करू शकता. पण याच्यात अमुक आलं आणि ते करताय तर तसं करू नका. गँग्रीन्स होतात त्याच्या त्याच्या त्याचंही उदाहरण आत्ता बुलढाण्यातल्या एकांचं झालं की त्यांनी सांगितलं की नाही, त्यांनी सांगितलं की मी अमुक फुल हुंगून देतो, तुम्ही ते करा. फक्त त्या माणसाची किडन्या फेल होता होता राहिल्या हे त्याचं नशीब. तर ह्या गोष्टी तुम्ही सगळं आपण आता एकविसाव्या शतकात हे करणारे आहेत, जरा नीट तारतम्याने बाळगणं गरजेचं आहे. जिथं खरंच संतांची जिथं सेवा होते त्यांनी कशा प्रकारे लोकांना मार्गदर्शन केलं, तर ह्याचं तिथंच जा डायरेक्ट, इकडं तिकडं वाया वाया जायची काही गरज नाही. आणि असं अमुक बोलतात तमुक बोलतात तर हे तसं आपण म्हणजे हे सांगतात तर तसं नसतं. तुम्ही एकतरी बघा की कुठल्या संतांची प्रॉपर्टी अमुक एवढी आहे, संतांनी कुठं स्वतःचे राजे राजवाडे घोड्या गाड्या तयार केलेल्या आहेत. मग जर संत हे करतच नाहीत, त्यांची ही गरजच नाही. त्यांचा मार्ग आहे की भक्ताला फक्त परमेश्वराला पर्यंत नेऊन भक्ताला सोडायचं. मग एवढं सगळं असताना आपण एवढा साधा विचार करू शकत नाही का की ह्या गोष्टी कशा लागतील? काही जण त्याच्यामध्ये सांगतात की आम्हाला डॉलर पाहिजे, त्याच्यामुळे हे आत्ता मी बघतो या घटना तर कळतील का? आम्ही म्हणून शंकर महाराजांना डॉलरमधलं काय कळतं? एक तुम्ही म्हणाल की काय बोलता तुम्ही, पण ही ही म्हणजे आत्ता ह्या रियालिटीज घडतायत त्याच्यात की ह्याच्यातनं ह्या गोष्टी होतात. तर तसं नाही आहे. अध्यात्म जगताना तुम्ही व्यवस्थित जगा आणि जिथं मंदिर आहे जिथं साक्षात की माझं सगळ्यांना एक म्हणणं आहे की यूट्यूबवर आपले धनंजय मुंडे जे आयुक्त होते त्यांची पंढरपूरची व्ही I P Darshan he clip तुम्ही सगळ्यांनी जरूर ऐका की त्यांनी पांडुरंगाचं आणि जे वारकऱ्यांचं एक जी वेळ लागायची आषाढीला किंवा तसं त्यांनी परमेश्वर म्हणून या माणसाने कसं सांगितलं ना, हे जरूर बघा. म्हणजे काही गोष्टी तुमच्या स्पष्टतेला आणि क्लिअर होतील की काय होतं ते. हा, कारण जर समाज प्रबोधन तुम्ही केलं नाहीत तर उद्या तुमची मुलं शिकणार नाहीत आणि ह्या गोष्टींच्या नादी लागतील जे अगोदर लागलेलीच आहेत. आज जवळजवळ दुर्दैव आहे की आधी चाळीस टक्के होती, मग पन्नास टक्के, आता साठ टक्के मुलांच्या हातामध्ये ते मण्यांचे ब्रेसलेट दिसतात की ते घालायचं आणि कोणी दिलं असं विचारलं तर मम्मीनी सांगितलंय नजर लागेल म्हणून. स्वतःमधलं तुम्ही ताकद वाढवायची का त्या मुलाला आधू करून ठेवायचं लहानपणापासून, ते तुम्ही ठरवा काय हे करायचं आहे ते. आणि ज्ञानाचा एवढा मार्ग दिलेला आहे तर ज्ञान सोडून अज्ञानाकडे कशासाठी जातात? अक्कलकोट स्वामींची पोथी तारक मंत्र आहे, तारक मंत्र दिलेला आहे ना, पण तारक मंत्र जर दिलेलं आहे की हा याचं जर पठण केलं तर अडचणी दूर होतात, मग ह्याच्यापेक्षा वेगळं काय करायला त्याच्या तुम्ही जाता? आणि असं कधी लागतच नाही फळं, मिठाया, पैसे, गोष्टी ह्याच्यात की ह्यांनी मागितलंय त्यांनी मागितलंय, तर त्यामुळं ह्या गोष्टी खरंच सांभाळणं गरजेचं आहे, अन्यथा सगळं अवघड गोष्टी होणार आहेत पुढं. आत्ता आपण खूप ही लाईटली गोष्ट घेतो, आपण कुठं दहा गेले अकरा रुपये गेले आणि चर्चा होत्या. तर कालचा व्हिडिओ बघितला, एकाने सांगितलं बरं झालं आम्ही एका ठिकाणी फक्त आमचे दीडशे रुपयेच गेले. तर प्रश्न दीडशे रुपयाचा नाही, पण ते तुम्हाला कमवायला किती वेळ लागला, कष्ट काय, तुमचं विजनच मनुष्याचंच बदलत चाललेलं आहे. आणि प्रत्येक वेळी ह्याच्यावरती, आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या यतींच्या बरोबर बोलणं झालं की अधिकारी व्यक्ती जे असतात त्या अधिकारी व्यक्तींना समाज माध्यमामध्ये बोलायची परमिशन नसते.
हे कायम लक्षात ठेवायचं की ज्यांच्या ह्याच्यात त्यांना समाज माध्यम, कारण परमेश्वरांनी त्यांना काम नियोजन करून दिलेलं आहे की तेवढं तू काम करायचं आहे, पण अमुक पैसे घेऊन अमुक तसं करून तसं ते गोष्ट होत. गोंदवल्याला बघा बरं किती त्यांची सिस्टम व्यवस्थित आहे सगळं, म्हणजे पहिल्यापासनं म्हणजे चहापासनं जेवणापर्यंत सेवेपर्यंत कुठेही काही नाही. शेगाव संस्थानला बघा तुम्ही. मग हे तुम्ही तिथं जाऊन बघणं किंवा त्यातनं आपण घेणं गरजेचं आहे. तर एवढं तुम्ही एक असं म्हणजे थोडंसं आपली दृष्टी बदलणं गरजेचं आहे, कारण सध्या फारच या गोष्टी होत चाललेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी बघितलं की आपण घरामध्ये संतांचे फोटो ठेवतो, फोटो लावतो, स्वामींचा फोटो बऱ्याच ठिकाणी आहे, महाराजांचा आहे, त्याच्यामध्ये अगदी लावा, सगळ्या गोष्टी तुम्ही करा, पण जेव्हा घरातनच मठ सदृश्य अवस्था निर्माण होते तर होतं काय की समोरच्याला म्हणजे आपण घरात आलो ना की त्या माणसाला वाटतं की मी जसं ज्यांच्याकडे जातोय तसं आपल्या घर म्हणजे सुद्धा एक मठासारखं व्हावं किंवा तिथं सुद्धा सगळ्या गोष्टी तशा आहेत. आणि याची याचा फायदाही लोक घेतात की काय करता येईल आणि काय नाही करता येईल. त्यामुळे जेवढं तुम्ही देवाचे फोटो ह्या सगळ्या गोष्टी कमीत कमी असतील ना तर तेवढ्या सगळ्यात चांगलं. मागं आपण त्याच्यावर भाग केला होता की आपल्या देवघरामध्ये किती देव असावे, की जे शास्त्राच्या अनुसार ती देव नसतात, ती तत्व आहेत. किती तत्वांशी आपण रोज एकरूपता असलं पाहिजे. तर ती पाच तत्व सोडून बाकीच्यांचं सगळं हे करायचं काही गरजच नाही त्याला काय. म्हणजे ह्या गोष्टींचं भान तुम्ही ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि फक्त लग्न आणि मुलं एवढ्या ह्याच्यामध्ये राहू नका आणि कुठेही पैसे खरं सांगायचं तर घालवू नका. एकावर विश्वास ठेवा, दहा ठिकाणी फिरू नका, कोणावरही ठेवा, एकावर विश्वास ठेवा. तर त्यामुळं नाहीतर मग तुमचा पैसेही जातील, ऱ्हासही होईल. आणि एक थोडक्यात सांगायचं म्हणजे पत्रिका ही प्रत्येक ज्योतिषी त्याच्या त्याला शिकवलं गेलं त्याच्या अनुषंगाने बघतो त्या नजरेने, म्हणून प्रत्येक पेपरमधलं भविष्य वेगवेगळं येतं. नाही तर सगळ्यात फक्त काय येतं एकच की आज चंद्र ह्या वेळेला उगवणार आहे किंवा सूर्य ह्या वेळेला उगवणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी अशा ह्या आहेत. तर त्यामुळे त्याचं एक तुम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करून सत्य पडताळून त्याच्यामध्ये पुढे जावं. एक जरा मुद्दामून आधी ह्याच्यात सांगितलं.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.